चांगले आहे ओव्या वगैरे आले करून.
आज विजयादशमी आहे, तर महात्म्य सांगा.
म्हणजे पांडव वनवासामध्ये होते ना, आणि मग त्या वनवासामध्ये असताना राजाने काय केले, कोणीतरी परचक्र आला बघा, आणि परचक्रानंतर अर्जुन हा आपल्या याच्या वेशात होता बघा. ते द्रौपदी होती बृहन्नडा होती. अर्जुन भीमा प्रत्येकाच्या याच्या आणि त्या त्या राज्यामध्ये राहत होते.
विराट विराट
विराट राजाच्या नगरीत.
हो, विराट राजा ज्ञानेश्वर महाराजांनी घेतलं आहे.
विराट राजाची नगरी.
मग ते पुढे असं त्या विराट नगरीवरती अतिक्रमण केलं. काय केलं? आणि अतिक्रमण केल्यानंतर आता पुढे युद्धाला काय झालं पाहिजे,
समोर.
गेलं पाहिजे. हे पाच पांडव युद्ध करणारा कोण त्याच्यामध्ये? आणि तो विराट न राजाचा मुलगा होता. अंगामध्ये सामर्थ्य नाही, पण बढाई मात्र फार जोरात मारायचा. मी असं करेन, मी तसं करेन, सगळं सैन्य काय करेन, परतवून लावेल, हे करेन सांगायला. आणि खरोखरच ज्या वेळेला आणखी एक लढ संयोग युद्ध अतिक्रमण झालं, मग आता युद्धाला जायचं. मग आता काय करता? मग म्हणायला लागला, रथवाहक कोण आहे म्हणून, नाही का, भीमाला कुठं रथवाहक हे करते, धर्मराजाला करते का? बरं म्हणलं, द्रौपदी याचे बृहन्नाडा लक्षात आहे. जर आणखी रथवाहक असता तर मी गेलो असतो आणि परांत करतो. मग तिथल्या लोकांनी सांगितलं, म्हटलं बृहन्नाडे सुंदर रथ वागते. म्हटलं माझी चेष्टा करता का तुम्ही? बाईची जात आणि कुठं बृहन्नाडा पेशात होता कोणत्या? म्हणलं कुठं रथ हाकू शकतो का? तुम्हाला काय करायचं? मग रथ आणला. आता तो कोण होता? सामान्य वीर होता की घोड्यावर बसणारा जॉकी जो असतो तो घोड्याला ओळखतो, सामान्य माणसं घोडंच त्याला ओळखते. बरोबर असं का म्हणलं बसा की. त्याला वाटलं ही काय परत येऊन जावं म्हणून ते विराटाचा मुलगा बसला. रथ चालला.
मग ते त्याने कौरव सेना सगळी काय केली, द्रोणाचार्य आणि काय तुमचे अमके तमके सगळे, आणि त्याला कळून चुकलं आता आपण जिवंत येऊ शकत. मग तो बृहन्नडेला म्हणायला लागला, म्हणलं हे पहा आपलं रथ काय कर, म्हणलं हे माझा जीव वाचवायचा असेल तर म्हणलं रथ काय कर. घाबरून गेलो का तो. म्हणजे बृहन्नडा होती का अर्जुन होता. मग अर्जुन बृहन्नडे म्हटलं तुम्ही घाबरू नका. म्हटलं सैन्याला कोण परास्त करील? म्हटलं एकच वीर आहे तो अर्जुन. या सगळ्या सैन्याला परास्त करण्याची शक्ती कोणामध्ये? फक्त एका अर्जुनामध्ये. कोण म्हणतो असा? विराटाचा मुलगा म्हणतो. एकच सैन्य अर्जुन वीर आहे आणि तो या सगळ्या सैन्याला काय करील? ही शक्ती कोणात आहे? मग त्याला सांगितलं, म्हटलं तर मी बृहन्नड असून कोण आहे?
अर्जुन.
अर्जुन आहे. आणि त्या दिवशी वनवास पुरलेला. काय झाला होता? ते वनवासाचे दिवस काय आले आणि आपले जे आणि कपडे ठेवले होते ना, ते झाडानं भोशाचं झाड, त्या झाडावर ठेवले होते. मग ते बृहन्नडा अर्जुन रूपाने प्रकट झाला आणि ते कपडे काय केले. तो दिवस कोणता होता? दसऱ्याचा मुहूर्ताचा दिवस होता. अशी कथा आहे. मग ते खरोखरच आता ऐकून आहे बा, काय ते कोणी म्हणतात सोन्याचं आहे, कोणी म्हणतात भोशाचं झाड आहे ना. तसं सोन्याचं आहे ते कोणतं झाड? भोशाचं झाड आहे. कारण ज्ञानोबारायाचा पिंपळ जर सोन्याचा असता आपल्याला दिसला असता तर लोकांनी ठेवला असता का? तेव्हा संपवून टाकला असता. मग ते झाड कशाचं सोनं म्हणून ते दिलं जात असते ते. मग ते भोशाचं झाड सर्वांनी काय केलं, गावकरी लोकांनी सोनं म्हणून लुटलं बघा. आणि ती प्रथा अजूनही आहे. पुन्हा विजयादशमी म्हणजे मुहूर्ताचा काय म्हणजे साडेतीन मुहूर्त आहे ना, त्याच्यामध्ये दसरा पूर्ण हो पवित्र सुदिन उत्तम दसरा सापडला तो साधा आजी मुहूर्त करा जय जयकार भैरे आळस नका करू सांगत यावं यावं बाई निघाले शिलंगना घेऊन वेगी ओवाळो श्रीमुख वंदो पावे आम्हा दैवाले घरच्या अक्षय मुहूर्त ओटामध्ये जया लागी धर्माजी झाली ती पेसे उच्चिष्टा कारणे देव जळी झाले म्हणे तुकया बंधू हे आले अनायास गोड अभंग आहे. दिवाळी दसरा तोची माझा अमप जोडले आपण.
धन्य दिवस आजी पिकले तुका म्हणे काय हो.
झाली सोने आता पिकले वाईट रामनामे. राई जीव ठेवू पायी संताची.
म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दसरा आणि दिवाळी या दोन्ही दयाला काय, आणि हा दसरा खरा खरा कोणामुळे होत असतो? म्हणून सखे हरिजन संतांचं संत आले घरा आणि तोच दिवाळी काय. आळंदीला काय सगळ्याच आहे. दिसणारा विद्यार्थी वर्ग आज जरी आपला नाही तरी कोण संताच्या भूमिकेला प्राप्त होईल काही सांगता येत नाही. बघा.